पाचोरा येथील रोटरी क्लब ऑफ पाचोरा भडगाव तर्फे तेजोदीप नेत्र रुग्णालय पाचोराच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त पाचोरा येथील स्कूल बस चालकांची मोफत नेत्र तपासणी आज दिनांक बारा सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी बारा वाजता तेजोदीप नेत्र रुग्णालय, स्टेशन रोड, पाचोरा येथे करण्यात आली. पाचोरा शहरातील विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या एकशे वीस स्कूल बस चालकांनी या शिबिराचा लाभ घेतला. रोटरी क्लब पाचोरा भडगाव तर्फे आयोजित या नेत्र शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटरियन डॉक्टर पवनसिंग पाटील यांचे हस्ते झाले. या प्रसंगी रोटरी क्लब सेक्रेटरी प्राध्यापक शिवाजी शिंदे, डॉक्टर बाळकृष्ण पाटील, प्रोजेक्ट चेअरमन इंजिनियर गिरीश दुसाने, सर्वज्ञ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विलास बिडकर, चंद्रकांत लोढाया, भरत सिनकर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला रुपेश शिंदे, गोरख महाजन, श्रीमती अरुणा उदावंत, राजेश मोर, प्रदीप पाटील, निलेश कोटेचा, डॉक्टर मुकेश तेली, डॉक्टर तौसिफ खाटीक, डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर अजय परदेशी, शैलेश तोतला, चंद्रकांत पाटील उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी गोपाल पाटील, प्रथम पाटील, मीनाक्षी भावसार, ऋषिकेश पाटील, जगदीश महाजन व संतोष पुरसनानी यांनी परिश्रम घेतले.